श्री अधिक मास महात्म्य अध्याय विसावा कथासार. सौराष्ट्रात प्राचीन काळी प्रभासपूर्ण नावाचे एक नगर होते. नगरातील सोमशर्मा ब्राह्मण यज्ञदान तपदान करी. एके दिवशी स्नानास जाताना त्यास वाटेत राक्षस भेटला. त्याने अकराळ विक्राळ रूप बघून विप्राच्या मनात भीती उत्पन्न झाली. ब्राह्मण मग नरसिंहाचा जप करू लागला. राक्षस म्हणाला, मी भुकेला प्राणी आहे. ब्राह्मण म्हणाला, महिनाभर मी मलव्रसा मलमासाचे व्रत केले आहे. ब्राह्मण म्हणाला, महिनाभर मी मलमासाचे व्रत केले आहे. तो राक्षसास म्हणाला, कोणत्या पापांची ही शिक्षा तुम्हास मिळाली? राक्षस म्हणाला, मी पूर्वीचा धनिक वैश्य. एक ब्राह्मण तीर्थयात्रा करावयास निघाला. यात्रेस जाताना त्याने दहा सहस्त्र सुवर्ण नाण्यांनी भरलेला घट माझ्या स्वाधीन केला. यात्रा संपून ब्राह्मण परत आला. त्याचे मला दिलेल्या सुवर्ण नाण्याचे स्मरण केले. तेव्हा मी म्हटले, आमच्या घरी पैसे आणून तुम्ही ठेवलेच नाही, त्याला साक्ष कोण आहे ते आधी दाखव. मग तो माणूस राजदरबारी गेला. राजाने त्या जन्मदरिद्री माणसास मूर्ख ठरविले. पैशाचा घट त्या माणसाने पाहता पाहता गिळंकृत केला. धनलोभाने त्या माणसाचे पापकृत्य केले. तू आताच ब्रह्मराक्षस होशील असा त्याने शाप दिला. माझे वचन खरे ठरल्यास माझी यात्रा निष्फळ ठरेल असे म्हणत त्या विप्राने प्राणत्याग केला. धनलोभाने माझे आयुष्य संपले. मला राक्षस रूप प्राप्त झाले. परक्याचे धन खर्च केल्याने माझे नशिबी दैत्य योग आला. परक्याच्या वस्तूवर अभिलाषा ठेवल्यास सुख लाभत नाही. शेवटी माझे नशिबी हा भोग आला. त्यातून माझी आता सुटका नाही. मला ब्रह्मलोकी पाठविण्याचे उपकार करा, म्हणजे माझा उद्धार होईल. मलमासाचे सुंदर व्रत आहे. ते व्रत करण्याने मनुष्य जीवनाचा उद्धार होतो. तुला त्याचे पुण्य मी अर्पण करतो असे म्हणून ब्राह्मणाने हाती उदक धारण केले. तेव्हा एक चमत्कार घडून आला. स्वर्गातून भूलोकी तात्काळ विमान खाली उतरले. विष्णूचे दूत खाली आले. राक्षसाला दिव्य देह प्राप्त झाला. त्याला विमानात बसून वैकुंठी नेण्यात आले. हे ब्राह्मणा, तू पुण्य वेचून माझा उद्धार केला म्हणून तो विष्णू भुवनी गमन करता झाला. अशा स्वरूपाचे पुण्य लाभून जीवनाचा उद्धार करणारे मलमासाचे हे व्रत आहे. त्याचा भक्तगणाने आचरण करून आपल्या जीवनाचा उद्धार करून घ्यावा. इति श्री अधिक मास महात्म्य ग्रंथ विंशतितोऽध्याय समाप्त. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.